राज्याच्या राजकारणात अतिशय मोठी बातमी समोर येते. आशिष शेलार आज राज ठाकरे यांच्या भेटीला जाणार आहेत. राज ठाकरे ईशान्य मुंबईचा दौरा करणार आहेत आणि त्यापूर्वी आशिष शेलार राज ठाकरे यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. राज ठाकरे आज ईशान्य मुंबईचा दौरा करणार आहेत आणि या संदर्भात कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी देखील ते घेणार असून राज ठाकरे आज मार्गदर्शन देखील करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तत्पूर्वी आपण पाहतोय आशिष शेलार राज ठाकरे यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. आज राज ठाकरे ईशान्य मुंबईचा दौरा करणार आहेत. तर त्या संदर्भातली आपण दृश्य पाहतोय. आशिष शेलार राज ठाकरे यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. आज राज ठाकरे ईशान्य मुंबईचा दौरा करणार आहेत आणि अतिशय मोठी घडामोड, आशिष शेलार आता राज ठाकरे यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. आज राज ठाकरे ईशान्य मुंबईचा दौरा करणार आहेत. या संदर्भात ते गाठीभेटी देखील घेणार असून पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार असल्याचं कळतंय. त्यापूर्वीची आपण ही महत्त्वाची दृश्य पाहतोय. आशिष शेलार आता राज ठाकरे यांच्या भेटीला दाखल झालेले आहेत. या दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. सध्याची मुंबईतली आपण ही दृश्य पाहतोय. शिवतीर्थावर सध्या आशिष शेलार हे दाखल झालेले आहेत. राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी आशिष शेलार दाखल झाले. अधिकची माहिती विनय म्हात्रे आपल्याला देत आहेत. विनय,
नक्कीच आपण पाहतोय की सकाळीच बरोबर आशिष शेलार हे भाजपचे नेते राज ठाकरे यांच्या भेटीला आलेत. आज राज ठाकरे हे मुंबईतल्या ईशान्य मुंबईमधल्या घाटकोपर आणि त्या सगळ्या परिसरामधल्या मनसेच्या शाखांना ते भेट देणार आहेत आणि आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. आपण पाहिलं महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये जो मतदानाचा टक्केवारी जी आहे ती कमी होताना दिसते. त्याच अनुषंगाने आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्स्फूर्तपणे प्रचारात उतरले पाहिजेत आणि मतदानाचा आकडा हा वाढला पाहिजे. त्या अनुषंगाने राज ठाकरे हे मनसैनिकांच्या भेटी घेणार आहेत, त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते देखील समजून घेणार आहेत आणि त्यांना मार्गदर्शन करणार आहेत, जेणेकरून 20 तारखेला जो मतदान होणार आहे त्यावेळी मनसेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उतरून आणि त्यांनी मतदारांना रस्त्यावर आणलं पाहिजे, यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. कदाचित राज ठाकरे यांच्यासोबत आशिष शेलार देखील असण्याची शक्यता आहे, परंतु आता थोड्याच वेळात आशिष शेलार राज ठाकरे यांची भेट घेऊन बाहेर येतील आणि त्यानंतर मीडियाशी बोलल्यानंतर स्पष्ट होईल की त्यांच्या बैठकीत काय ठरलं.
नक्कीच. आणि त्यापूर्वीच आता आपण पाहतोय आशिष शेलार राज ठाकरे यांच्या भेटीला दाखल झाले. धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. आज राज ठाकरे ईशान्य मुंबईचा दौरा.